नमस्कार मित्रांनो. पालथ्या घड्यावर पाणी ओतणं म्हणजे काय याचा प्रत्यय नितीन गडकरींना नागपूरमध्ये केलेल्या भाषणातनं आला असेल. आज अचानक एक बातमी प्रसिद्ध झाली आणि हा हा म्हणतात ती ब्रेकिंग न्यूज झाली, राष्ट्रीय स्तरावरची बातमी झाली. बातमी होती की नितीन गडकरींना पंतप्रधान व्हायचं होतं आणि विरोधी पक्षाच्या एका नेत्यांनी त्यांना ऑफर केलं होतं की जर भाजपाला पूर्ण बहुमत मिळालं नाही तर तुम्ही पंतप्रधान पदाचं उमेदवार व्हा भाजपचे, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. मग सुरू झाली, नितीन गडकरींनी हे आत्ताच का म्हटलं, नितीन गडकरींनी हे म्हटलं त्याच्या मागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची काही भूमिका होती का? मग लगेच डॉक्टर मोहनराव भागवतांनी जे काही भाषण त्याच्यातलं विधान केलं ते मोदींना उद्देशून होतं का? मग भाजपाला आपण हरियाणामध्ये, जम्मू काश्मीरमध्ये हरतोय याची जाणीव झाली का? दिल्लीच्या निवडणुका म्हणजे सुतावरनं स्वर्ग कठा कसा गाठायचा हे या लोकांनी शोधून काढलं. मराठीतही त्याच्यात सुरू झालं. दोन हजार चौदा साली नितीन गडकरींना मुख्यमंत्री व्हायचं होतं, मग कशा प्रकारे देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री केलं गेलं, मग नितीन गडकरींचे पंख कापण्यात आले, त्यांच्याकडे आधी किती खाती होती, आता किती खाती आहेत, त्यांना पक्षाच्या ज्या म्हणजे निवडणुकीच्या जबाबदाऱ्या असतात त्याच्यातनं वगळून फक्त मंत्रिपदाच्या कामापुरतं टाकलं गेलं. कसा नितीन गडकरींवर अन्याय होतोय आणि मग नितीन गडकरी हे लढवय्ये आहेत वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे मी काही याच्या सगळ्या तपशिलात जात नाही. आणि आपण जेव्हा अशा बातम्या बघतो, अशा गोष्टी वाचतो तेव्हा चटकन आपलाही विश्वास बसतो की खरंच नितीन भाऊ काहीतरी बोलले असतील. आता हे शोधायचं कुठे, कारण सगळीकडे त्या बातमीमध्ये नितीन गडकरींच्या त्या नागपूरमधल्या भाषणाचं आहे. भाषण कुठे होतं तर विदर्भ गौरव प्रतिष्ठान व नागपूर श्रमिक पत्रकार संघातर्फे आयोजित स्वर्गीय अनिल कुमार पत्रकारिता पुरस्कार दोन हजार तेवीस. या पत्रकार पुरस्कार म्हणजे पत्रकारिता पुरस्कारात मंचावर जेमतेम दहा बारा लोक बसले होते, त्यातले एकही म्हणजे मी नागपूरचा नसल्यामुळे त्यातला एकही माझ्या ओळखीचा नव्हता. चार पत्रकारांना काहीतरी पुरस्कार देण्यात आले होते, त्यातला कोणतरी इंडियन एक्सप्रेसचा होताच, म्हणजे त्यामुळे लोकसत्ता, इंडियन एक्सप्रेस सगळे, आणि त्यामुळे ही बातमी झाली याचं आश्चर्य वाटत नाही. याचं कारण म्हणजे या पत्रकारांनी स्वतःचा अजेंडा निश्चित केलेला आहे. यांना राहुल गांधींना पंतप्रधान झालेलं बघायचं आहे आणि त्यासाठी त्यांना दोन हजार एकोणतीस सालापर्यंत वाट बघवत नाहीये. ते कळ आलेली आहे, आता कधी एकदा होतंय, कधी एकदा होतंय अशा प्रकारची यांची अवस्था झाली, घाई लागलेली आहे. आणि त्यामुळे मग नित्यनियमाने नवीन नवीन मुहूर्त काढत आहेत आणि ते मुहूर्त एवढ्या जवळचे मुहूर्त कसे काय लागून आले हे सांगायला मग भाजपामध्ये अंतर्गत कशा प्रकारे एक युद्ध चालू आहे, मग भाजप आणि संघात युद्ध चालू आहे. या सगळ्या गोष्टींच्या सुरसरम्य कहाण्या पुढे येत आहेत. याचा अर्थ असा आहे का की भाजपात भाजपामध्ये सगळं आलबेल आहे, भाजपामध्ये अंतर्गत संघर्ष नाही आहे? तर असंही नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही परिवारामध्ये, मी राजकीय पक्षामध्ये म्हणतो, परिवारामध्ये चार माणसं, रक्ताची नाती असलेली माणसं चार वेगवेगळ्या दिशांनी बघणारी चालणारी असतात. अनेकदा त्यांच्यामध्ये वादविवाद होतात, अनेकदा त्याच्यामध्ये शीतयुद्धही असतं. म्हणजे आई मुलगा, वडील मुलगी, भाऊ भाऊ याच्यातही म्हणजे असे एक ग्रुपिझम तयार होतं. अशाच प्रकारचं ग्रुपिझम, अशाच प्रकारचं एक आपण ज्याला आघाडी निर्मिती म्हणतात, या गोष्टी ऑफिसमध्येही होतात. आणि कार्यालयातही तुम्ही तुमचा सहकारी तुमचा स्पर्धक असतो, मग तुम्ही त्या सहकार्याचा विरोधक, सगळेजण आपापल्या पद्धतीने चाणक्य नीती अंगीकारत असतात. ती कुटुंबात असेल, म्हणजे एका घरात असेल, ती कार्यालयात असेल, ती अन्य कुठल्या ज्याला काय म्हणतात सहकारी सोसायटी, गृहनिर्माण सोसायटी असेल त्याच्यात असेल, त्याच्या कार्यकारी मंडळात जर तुम्ही असाल तर तुम्हाला याचे अनुभव असतात. तुम्ही कुठल्या तरी संगीत मंडळात किंवा कुठल्या तरी सामाजिक कार्यात असाल तिथेही अशा प्रकारचं ग्रुपिझम असतं. आणि राजकीय पक्षात तर ते असतंच, कारण राजकीय पक्षात शेवटी प्रत्येकजण देशाची सेवा करायला निघालेला असला तरी त्याला प्रत्येकाला वाटत असतं की मी जर या उद्दिष्टासाठी एवढा त्याग केलाय तर मला त्याच्यात पहिलं स्थान मिळावं, मानाचं स्थान मिळावं. पण याचा अर्थ असा नाही. आणि तेच नितीन गडकरी सांगत होते. अर्थात त्यांनी ही काही सगळी प्रस्तावना लावली नाही. त्यांनी सांगितलं आयुष्यामध्ये कन्व्हिक्शन असलं पाहिजे. तुमची जी मूल्य आहेत, जी काही मूल्य असतील डावी उजवी, आणि त्याच्यात त्यांनी कम्युनिस्टांच्याही मूल्यांचा गौरव केला. ते म्हणले माझा या मूल्यांना विरोध आहे, पण त्या माणसाची त्या मूल्यांवर श्रद्धा आहे आणि त्या मूल्यांच्या त्या ध्येयाच्या दृष्टीने तो वाटचाल करत असेल तर मला त्या माणसाबद्दल आदर आहे. तीच गोष्ट पुढे नेताना, म्हणजे त्यांनी कम्युनिस्ट नेत्यांच्या पुढे तीच गोष्ट पुढे नेताना त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे एका विरोधी पक्षांच्या एका नेत्यांनी मला ऑफर केलं होतं की आम्ही तुम्हाला पंतप्रधान पदासाठी पाठिंबा देऊ शकतो, कारण त्यांना खात्री होती की काँग्रेस, आता ती व्यक्ती म्हणजे शरद पवार होते की काही माहिती नाही, पण नितीन गडकरी इंग्लिशमध्ये म्हणले त्यामुळे मला वाटते शरद पवार नसावेत. म्हणजे शरद पवारांना इंग्लिश बोलता येत नाही असं नाही, पण शरद पवार नितीन गडकरींशी इंग्लिशमध्ये कशाला बोलावेत? आणि नितीन गडकरी मराठी भाषण करता करता अचानक हा संवाद त्यांनी इंग्रजीत म्हणून दाखवला पंतप्रधान पदाचा. त्यामुळे मला खात्री पटली की हे अशा प्रकारची ऑफर देणारे ना उद्धव ठाकरे असावेत, ना शरद पवार असावेत, ना नाना पटोले असावेत, कोणतरी महाराष्ट्राबाहेरची व्यक्ती असावी असं वाटतंय. पण म्हणे त्यांनी शरद पवारांना ऑफर दिली, कदाचित त्यांना खात्री असावी की काँग्रेसचं काही स्वबळावर बहुमत येत नाहीये आणि त्यामुळे जर काँग्रेसचं बहुमत येत नसेल तर खिचडी सरकार तयार करण्यापेक्षा नितीन गडकरींना पाठिंबा दिला तर कदाचित त्याच्यामागे रणनीती असेल की भाजपाला अंतर्गत साठमारीत गुंतवून भाजपामध्ये एक शीतयुद्ध निर्माण करून भाजपाचा शक्तिपात करावा, जे काही कारण असेल ते. पण विषय तो नाही आहे. विषय हा आहे की नितीन गडकरींनी सांगितलं की मी त्यांना सांगितलं की माझ्या जीवनात काही मूल्य आहेत, त्या मूल्यांवर माझी श्रद्धा आहे. मी ज्या पक्षाचं काम करतो, मी ज्या संघटनेचं काम करतो, त्याच्या विरोधात मी कशाला वागू? आणि हेच तर या खरं त्यांच्या भाषणाचं सार होतं. आणि त्यांचं भाषण हे पूर्णपणे पूर्णपणे हे एखाद दोन वाक्य वगळता बाकीचं त्यांचं भाषण पूर्णपणे पत्रकारांसाठी होतं. त्यांनी सांगितलं कशा प्रकारे आज पत्रकारिता लयाला गेलेली आहे. म्हणजे एकीकडे चांगले पत्रकार ज्यांनी आयुष्यभर मूल्यांवर आधारित पत्रकारिता केली, निष्ठेने पत्रकारिता केली, त्यांच्यापैकी अनेक जणांना म्हातारपणी हलाखीचे दिवस बघावे लागलेत आणि त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. पण दुसरीकडे असेही अनेक पत्रकार आहेत की ज्यांनी पत्रकारितेच्या नावावर दुकान चालवायला घेतलेलं आहे. जसे हे पत्रकार आहेत तसे त्यांचे मालक आहेत. या मालकांनी म्हणजे त्यांची कुठल्याही मूल्यांवर श्रद्धा नाही, फक्त स्वतःचा धंदा चालला पाहिजे, दुकान चाललं पाहिजे, या मूल्यावर, याच एका मूल्यावर की धंदा चालला पाहिजे. जो सत्तेत असेल त्याची तळी उचलणं, जो सुपारी देईल त्याच्या नावाने पत्रकारिता करणं. आणि नितीन गडकरी म्हणले की याच्यामध्ये आता एक भर पडलेली आहे ती माहितीच्या अधिकारवाल्यांची. माहितीचा अधिकार कायदा ज्या गोष्टीसाठी केला त्याच्याऐवजी त्याच्यातनं असे लोक पैदा झाले की त्यांनी अशा प्रकारची माहिती मिळवून, महाराष्ट्रात येतात माहितीचे अधिकारवाले अनेक जण आहेत की ज्यांनी मर्सिडीज गाड्या घेतल्या माहिती मिळवता मिळवता, आणि ते या थराला गेले की त्याच्यात ते सांगत होते, एक अधिकारी नितीन गडकरींकडे आले आणि म्हणाले माझी बदली करा, कारण म्हणजे अशाच एका माहितीच्या अधिकारवाल्यांनी किंवा पत्रकारांनी असे जे म्हणजे जे वृत्तवाहिन्यांचे पत्रकार वेगळ्या लेवलला, याच्या खालच्या लेवलला जे जिल्हा स्तरावर जे असे स्थानिक वर्तमानपत्र किंवा टी व्ही चॅनलचे पत्रकार म्हणवतात, केबल न्यूजचे वगैरे, ते तर कुठल्या थराला जातात ते सांगताना त्यांनी सांगितलं की या गृहस्थाला म्हणजे त्या पत्रकारांनी का त्या माहितीच्या अधिकारी दोघांच्यातला फरक फार नाही आहे, आपल्यासोबत एक बाई आणली आणि त्या बाईला सांगितलं की या अधिकाऱ्याला जाऊन मिठी मार, आणि त्यांनी मिठी मारल्यावर याचे फोटो काढून ते त्याचं ब्लॅकमेलिंग करणं, म्हणजे एवढ्या पातळीवर, म्हणजे हे सराईत दरोडेखोरांसारखं जर पत्रकारांचं वर्तन असेल जर झालं असेल तर ती चिंतेची गोष्ट आहे. हे नितीन गडकरींनी पत्रकारांना अतिशय प्रेमळ आणि चांगल्या भाषेमध्ये समजावून सांगितलं, पण काय उपयोग? ते सांगण्यासाठी जे उदाहरण दिलं त्या उदाहरणालाच या पत्रकारांनी बातमी बनवलं आणि मग नितीन गडकरींना पंतप्रधान व्हायचं आहे, त्यांनी हे आत्ताच का काढलं?
हे त्यांनी सांगितलं. याचा अर्थ त्यांनी स्वतःचा दावा पेश केलेला आहे की आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राजीनामा दिला किंवा त्यांना जर पंतप्रधान पद, म्हणजे जर नितीश कुमार आणि चंद्राबाबूंनी पाठिंबा काढून घेतला, का पाठिंबा काढून घेतला तर म्हणे की हरियाणामध्ये आणि याच्यामध्ये पराभव झाला तर मोदी सरकार धोक्यात येईल. हे जे सगळे मजल्यावर मजले मजल्यावर मजले चढवण्याचं काम आहे. ठीक आहे, मोदी सरकार धोक्यात आलं, अल्पमतात आलं, मग कोण पंतप्रधान होणार? चला नितीन गडकरींचं नाव चिकटवून द्या. नितीन गडकरींनी सांगितलं की मी अशा प्रकारची गोष्ट करणार नाही, कारण माझी काही जीवनमूल्य आहेत. पंतप्रधान पदाची इच्छा आहे नाही, राजकारणात कोण कोणत्या कॅम्पमध्ये आहे, भाजपामध्ये कदाचित अशा काही घडलं असूही शकतं की ज्याच्यामुळे नितीन गडकरी दुखावलेले असू शकतात. कदाचित असूही शकतं मोदी आणि गडकरींमध्ये स्पर्धा असू शकते शीतयुग, कारण राजकारणात प्रत्येकामध्ये स्पर्धा आहे. दुर्दैवाने राजकारण हे त्या महाभारतातल्या म्हणजे कंसाच्या गोष्टीसारखं आहे. कंसाला जसा देवकीचा एक दिवसाचा मुलगाही स्वतःचा काळ वाटत असतो की भविष्यात हा मुलगा मोठा होऊन किंवा ही मुलगी मोठी होऊन मला मारेल, तशी भीती कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही देशाच्या राजकारणामध्ये राजकीय नेत्यांना असतात. त्यांना आपले सहकारी स्पर्धक वाटत असतात आणि अनेकदा ते आपल्यापेक्षा दहा वीस वर्षांनी लहान असले, अनुभवाने कमी असले तरी त्यांना ते स्पर्धक वाटू शकतात. पण ही नैसर्गिक गोष्ट आहे, याच्यामध्ये काही वावगं असण्यासारखं काही नाही. आपण खूप आदर्शवाद पद्धतीने राजकारणाकडे बघतो म्हणून आपल्याला ते जाणवतं. पण याचा अर्थ असा होत नाही की आपल्याला स्पर्धा वाटत असली, आपल्याला एखाद्याबद्दल काळजी वाटत असली की हा आपल्याला आपल्या पदावरनं दूर करेल. पण तरी देखील तुम्ही जे जीवनमूल्य पाळलेली आहेत, सगळेच जण काही पाठीत खंजीर खूपच नाहीत की ज्यांना आपली जीवनमूल्य, आपल्या पक्षाची मूल्य, आपल्या राजकारणाची मूल्य एका दिवसात एकशे ऐंशी अंश बदलतात. असे राजकीय नेते महाराष्ट्राने गेल्या चार पाच वर्षात भरपूर बघितलेले आहेत. पण नितीन गडकरींनी सांगितलं की मी त्यातला नाही आहे. पण पत्रकारांनी त्यांना त्या अशा प्रकारच्या राजकीय नेत्यांचा सरदार बनवून ठेवलं. आता त्याच्यात चूक कोणाची? गडकरींची चूक असावी, कारण पालथ्या घड्यावर पाणी ओतायचा आणि त्याच्यासाठी ही ही सगळी अशा लोकांची उदाहरणं द्यायची, हेही चूकच आहे. आणि त्यामुळे नितीन गडकरींनी करायला गेलो एक, झालं भलतंच, म्हणून ते अपेक्षितच होतं. आज दुर्दैवाने हीच महाराष्ट्रातल्या पत्रकारितेची शोकांतिका आहे. या पत्रकारितांना चांगला मार्ग दाखवायला गडकरी गेले आणि या पत्रकारांनी गडकरींनाच पंतप्रधान पदाचा दावेदार बनवून सोडलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.